नमस्कार मंडळी, मी प्रिया Priskitchen तुमचं स्वागत आहे.
कसा पडतोय?
आजच्या ब्लॉगला मी सुरुवात करते सकाळपासून.
आरवी.
सकाळी उठल्या उठल्या मस्तपैकी पातेल्यामध्ये आलं ठेचून घेतलेलं आहे बघा. खिसून घातल्यापेक्षा ठेचून घातलेल्या आल्याच्या चहाची चव वेगळीच लागते, म्हणून मी नेहमी ठेचून घालत असते चहा करण्यासाठी. आणि सोबत नाश्त्याला केलेले आहेत अंडी.
हळूहळू कर काय.
पौष्टिक असा नाश्ता म्हणजे उकडलेले अंडी आहेत, त्यामुळे मी आज नाश्त्याला अंडी केली होती. आज दुपारच्या जेवणाची से सोपी सिंपल रेसिपी तुम्हाला मी एक्सप्लेन करणार आहे. बघा, मी हे डाळ आहे ती सहा तास भिजवलेली आहे. सकाळी भिजत घातली की दुपारच्या नाश्त्याला मुलांना बरोबर हा रेसिपी होणार आहे. सो मुगाची डाळ छानशी भिजवलेली आहे. आता मिक्सरच्या पाण्यामध्ये त्याला काढायची आहे. ही रेसिपी मुलांसाठी आहे म्हणून मी एकच मिरची घातलेली आहे आणि सात आठ लसणाच्या पार पाकळ्या आहेत. लसूण खूप बारीक असल्यामुळे तुम्हाला जास्त दिसते ते. इथं आल्याचा तुकडा आहे तो टाकलेला आहे यामध्ये. इथे पाव चमचे मी धन्याचा वापर केलेला आहे आणि पाव चमचा मी जिऱ्याचा वापर करत आहे, बघू शकता इथे. त्यानंतर चवीप्रमाणे नमक टाकून घ्यायचं आहे यामध्ये आणि हे मिक्सरला छान असं बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला. चेक करायचं आहे, छान असं बारीक झालेलं आहे. आता याचे पण चिले तयार करून घेणार आहे. मुलांसाठी बनवतो म्हटल्यावर पण इथं तव्याला तूप लावून घ्यायचं आहे. तूप बटर जे आहे तुमच्याजवळ ते अवेलेबल तुम्ही लावून घ्यायचं आहे, बघू शकता इथे. त्यानंतर हे बॅटर आहे ते आपल्याला तव्यावर सोडवून घ्यायचं आहे, बघूया. मी वरून झाकण लावत आहे, बघू शकता इथे. सो आता आपण झाकण काढायचं आहे आणि बघू शकता आपला चिला तयार झालेला आहे ते. आणि वरून आपण पुन्हा एकदा साजूक तूप तूप लावून घ्यायचं आहे यामध्ये. आणि तुम्ही याच्यावर चीज पण घातलं तरी चालेल, मुलांना खूप आवडतो हा चिला. मी काढण्याचा प्रयत्न करत आहे ते. दोन्ही बाजून छान असा करपूस असा परतून घ्यायचा आहे आपल्याला. कमी गॅस केला की कुरकुरीत होतो. आणि हा तुपात केलेला आहे, मी छान असा मुलांसाठी केलेला आहे. तुम्हाला जर हवा असेल तुम्ही यावर चीज घालून खाऊ शकता.
ह्याला मी थोडंसं वेस्टर्न टच द्यायचा प्रयत्न केलेला आहे. यामध्ये काय केलेलं आहे, चिला केलेला आहे. चिल्यामध्ये सॉस, आपला हिरवा ठेचा आणि प्लस ऑरिगॅनो सीझनिंग मिक्स करून छान असं मी त्याला लावून घेतलेलं आहे, ब्रश केलेला आहे आणि त्याला राऊंड करत आहे, म्हणजे रोल करत आहे. हा बघू शकता, हा हा आपला पौष्टिक असा रोल तयार झालेला आहे. मस्त असा भरपूर असा प्रोटीनयुक्त असा घरच्या घरी सिंपल रोल तयार झालेला आहे. मुलांना पण खूप आवडतो. मुलांना फक्त सॉस घालायचा आहे, तिखट घालायचं नाही आहे त्यामध्ये. बघू शकता अशा पद्धतीने ही रेसिपी आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर आम्ही गेलेलो आहे म्युझिकल गार्डन बघण्यासाठी. हे वाकडमध्ये आहे आणि थोडासा टाइमपास म्हणून मुलांना चार वाजता घेऊन गेले होते मी इथे गार्डनमध्ये. बघू शकता इथे सगळ्या टाईपचे म्युझिकल इन्स्ट्रुमेंट आहेत, त्याचे इथे डेमो तयार केलेले आहेत. बघू शकता इथे बासरी आहे, व्हायोलिन आहे आणि छान असं फोटोशूट पण आम्ही केलेलं आहे. बघू शकता इथे गार्डनमध्ये बासरी आहे, तबला आहे, भरपूर अशा व्हरायटीचे सगळे इन्स्ट्रुमेंट इथं अवेलेबल आहेत. इवन जुन्या काळातले सुद्धा इन्स्ट्रुमेंट इथं आहेत, पण त्यांची नावं मला माहिती नाही आहेत, त्यामुळे मी सांगितलेलं नाही आहे. बघू शकता इथे. आणि थोडंसं मी पाच मिनटं गार्डनमध्ये बसलेलो आहे निवांत परत आणि फोटोशूट केलेला आहे. प्रत्येक पॉईंट एक्सप्लोअर करत आहे, कुठे काय आहे हे बघण्यासाठी. त्यानंतर तिथे खूप छान फुलं होती. त्यानंतर मी गेलेलो आहे फालुदा खायला. मस्त असा फालुदा खाल्लेला आहे आम्ही आणि सोबत चॉकलेट आईस्क्रीम खाल्लेलं आहे. त्यानंतर आम्ही गेलेलो आहे मॉलला, थोडं शॉपिंग करायचं होतं म्हणून. त्या मॉलचं एक वैशिष्ट्य आहे, तिथं काही ना काही थीम नेहमीच अवेलेबल असतात आणि त्याचं डेकोरेशन खूप छान पद्धतीने केलेलं आहे. इथं I P L टॉवरचं डेकोरेशन ह्यावेळेस त्यांनी केलेलं आहे, बघू शकता. आणि मस्त असा मी फोटोशूट केलेला आहे. एंट्री गेट पण खूप छान असं फुलांनी सजवलेलं आहे आणि आतमध्ये एंट्री केल्यानंतर आम्ही थोडंसं उभं राहिलेलो आहे इथे. त्या मॉलमध्ये थोडंसं त्यांनी न-, नवीन चेंजेस जे केले आहेत ते बघत आहे. लास्ट टाइम के बघितलं तेव्हा चेंजेस खूप वेगळे होते आणि यावेळेस पण खूप त्यांनी चेंजेस वेगळे केलेले आहेत बघा. थोडंसं टाईम होतं म्हणून थोडंसं फोटोशूट पण केलेलं आहे, रील्स पण बनवलेले आहेत अशा पद्धतीने बघू शकता इथे. आणि शॉपिंग पण केलेलं आहे. शॉपिंग संपून आम्ही घरी आलेलो आहे. घरी यायला मला वाटते साडेनऊ ते दहा वाजले होते, खूप लेट झाला होता. आम्ही आज गेलो होतो मॉलमध्ये, तिथं थोडीशी शॉपिंग करून वगैरे बाहेरनं फिरून आलो आणि घरी आल्यानंतर समजलं की आपला गॅस संपलेला आहे, म्हणजे गॅसची पाईपलाईनचा काही फॉल्ट आहे आणि ती तीन तास तर गॅसची लाईन येणार नाही. तर मग बनवायचं काय, बाहेर तर काय आम्ही नॉर्मली खाल्लं होतं, संध्याकाळचं जेवण करायचं राहिलं होतं आणि मुलांना पण थोडंसं खायला हवं होतं. मग नंतर क-, बन-, काय बनवायचं हा प्रश्न पडला होता. तेवढ्यात मला आयडिया आले की आपल्याजवळ इलेक्ट्रिकल केटल आहे, त्यामध्ये कोणती पण आपण रेसिपी बनवायची. तर मी आज ठरवलं की आपण आज नॉर्मली सगळ्यांना आवडते अशी मॅगी पण बनवायची आहे. चला तर मग बघूया रेसिपी कशी करायची आहे ती. पाणी उकळायला ठेवलेलं आहे आणि हे बटन ऑफ करूनच हात लावायचा आहे, ऑन करायचं नाही आहे. बघू शकता इथे पाणी उ-, उकळलेलं आहे आणि यामध्ये मी आता मॅगी टाकून घेणार आहे. बघू शकता इथे आणि यामध्ये आपण दूध पण तापवू शकतो, ती पण तुम्हाला मी व्हिडिओ दाखवणारच आहे. पण सुरुवातीला मॅगी करून घ्यायचं आहे आपल्याला. सो दोन मॅगी टाकलेल्या आहे त्यामध्ये, ते पुड्या फोडून मॅगीची पावडर टाकलेली आहे, बघू शकता इथे. तुमच्याकडे उलतान वगैरे जे असेल त्यांना तुम्ही हलवून घ्यायचं आहे, याला थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडा वेळ आपण झाकून ठेवूया आणि मग केटल चालू करायचे आहे, नाहीतर उतू येईल पूर्ण केटल. आता बटन ऑफ चालू केलेलं आहे मी. इथे बघा मी केटलचं टोपण ओपन ठेवलेलं आहे आणि उकळी येताना मी पाहत आहे, बघू शकता. आणि हात कुठेही लावायचा नाही, कारण इलेक्ट्रिकलचं आहे, कधीच शॉक लागेल का सांगता येत नाही आहे, बघू शकता इथे. आता हे उकळी आली की मी बटन पटकन प्रेस करणार आहे, बंद करणार आहे, नाहीतर पूर्ण केटलच्या बाहेरमध्ये उकळी येऊन जाते, बघू शकता इथे. अशी पाण्याला उकळी आलेली आहे, आपल्या मॅगीला पण उकळी आलेली आहे. सो बंद केलेला आहे बटन मी इथे आणि असं झाकून ठेवणार आहे. साधारण दोन मिनिटं झाकून ठेवायचं आणि परत आपण ओपन करून बघायचं आहे त्याला. बंद करून थोड्या वेळाने चालू केलेलं आहे, बघू शकता इथे. आणि मॅगीला परत उकळी आलेली आहे आणि उकळून ती पूर्णपणे बाहेर येऊ शकते, म्हणून आपण असं करत असतो की बंद करत असतो बटन थोड्या थोड्या वेळानंतर. बघा एवढी उकळी आलेली आहे आणि तुम्ही केटलची बंद केलेली आहे आणि बंद केल्यानंतर सुद्धा एवढी वेळ उकळी राहते, बघू शकता इथे. थो थो थोडंसं मी हलवून घेणार आहे जेणेकरून बाहेर येणार नाही, याची काळजी घ्यायची आपल्याला. केटल बंद केलेले आहे तरी पण पाणी छान असं उकळते. सो झाकून एक वाफ काढून घेऊया आपण तिला. पद्धतीने आपली मॅगी बनत आहे. केटलमध्ये जास्त वेळ ठेवायचं नाही, कारण केटलला पटकन उकळी येते आणि सगळं उतू जाऊन खराब होऊ शकतं, याची काळजी घ्यायची असते. म्हणून पटकन आपल्याला बटन बंद करावं लागतं आणि दोन मिनटं थोडा ब्रेक घेऊन परत केटल स्टार्ट करावी लागते. अशा टाईपमध्ये तुम्ही दोन ते तीन वेळा तुम्हाला करावं लागणार आहे. क काय काय असतं ते चार वेळा पण करावं लागतं, पण दोन ते तीन वेळा केलं की आपली मॅगी होऊन जाते. आणि दुधाला सगळ्यात मोठी काळजी घ्यायची की दूध पटकन बंद करायचं आहे, नाहीतर ते बंद केल्यानंतर पण पूर्ण असं उतू येतं आहे. मग दुधाला हा एकच मिनिट वास आहे, दूध एका मिनिटामध्ये पूर्णपणे गरम होतं या केटलमध्ये. आणि जर क्वांटिटी कमी असेल तर तुम्ही जास्त वेळ ठेवायची गरज नाही आहे, तो अर्धा मिनिटामध्ये सुद्धा दूध तापतं आपलं. ही काळजी इथे घ्यायची आहे आपल्याला. मी थोडंसं हलवून घेते बघा, खालचं वर वरचं खाली करून घेत आहे मॅगीला. आणि मग केटल्स आपण चालू करायचे आहे, बघू शकता इथे.
बघा लगेच पटकन अशी उकळी आलेले आणि उकळी एवढी फास्टमध्ये मोठी येते ना की पूर्णपणे आपली मॅगी अशी उतू जाते कसं वाटतंय. बघा उडाय पण लागलेला आहे. आता आपण केटल बंद करून घ्यायचे आहे. आता बंद केल्यानंतर पण कसं वरती येते बघू शकता तुम्ही. फक्त बाहेर यायच्या आधी आपण हलवायचं आहे, नाहीतर पूर्णपणे बाहेर येऊन जातं.
अरे बाप रे, ये तो बहुत ज्यादा परेशानी में है बेटा. अरे.
बघा उकळी किती छान आहे झालेली आहे. अजून पण बंद केलं तरी पण उकळी येत आहे इथं. फायनल लुक असा आलेला आहे आणि हे बंद केलेलं आहे केटल, तरी पण असं उडत आहे बघू शकताय तुम्ही इथे. आणि आपली मॅगी तयार झालेली आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.